तुझं नाव तरी धडधडायला लागलं.
आपण डॉक्टरकडे. तू सरळ बोल ना, हाय की नाही?
समजून घेणारे दगड.
नादा धुंद कधी गुण बाव कसी सुरल मन मोकळे.
की आहे न घाल काही.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, जसे की बीटमार्क, शेक एपिक्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला DM करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता सर्वात आधी तुम्ही काय करायचे, आपल्या सुपर VPN याला कनेक्ट करून घ्यायचे आणि सिंगापूर सर्व्हर तुम्ही कनेक्ट करायचे. ठीक आहे. आणि त्यानंतर आपलं जे काही CapCut आहे तर याला ओपन करायचे आणि त्यानंतर न्यू व्हिडिओवरती क्लिक करायचे, फोटोमध्ये जायचे. इथून तुम्ही कोणताही आधी एक फोटो घ्यायचे, एकच फोटो घ्यायचे कोणताही एक. ठीक आहे. जसे की इथून मी हा फोटो सिलेक्ट केलेला आहे, HDवरती क्लिक करून फोटोला ॲड करून घ्यायचे. नंतर पुढे हा लोगोचा व्हिडिओ दिसेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे. फोटोची लेअरला अशा प्रकारे 30-40 सेकंदापर्यंत वाढून घ्यायची. नंतर एक्स्ट्रा पार्ट आपण कट करून टाकू. त्यानंतर परत सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, या व्हिडिओ ओव्हरलेमध्ये यायचे, व्हिडिओजमध्ये यायची. मी तुम्हाला इथं जो काही 29 सेकंदाचा व्हिडिओ दिलेला आहे बीटमार्क आणि ऑडिओचा, तर इथून घेऊन घ्यायचे. आता पुढे यायचे. ठीक आहे. आता या व्हिडिओमध्ये ज्या पण ठिकाणी बीट 1 बीट 2 नाव दिसतील त्या त्या ठिकाणी थांबायचे. जसे की इथं बीट 1 नाव इथं थांबायचे, वरच्या मेन फोटोवरती क्लिक करून फोटोला स्प्लिट करायचे. अशा प्रकारे बीट 1 बीट 2 प्रमाणे हा पूर्ण पुढचा जो काही आपला वरचा फोटो आहे तर या बीट प्रमाणे पटापट तुम्ही स्प्लिट करून घ्या. ठीक आहे. तर मी पटापट स्प्लिट करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, टोटल इथं 44 पर्यंत बीट होते, तर त्यानुसार मी फोटो स्प्लिट करून घेतलेले आहे. नंतर आपल्या स्क्रीनच्या व्हिडिओच्या शेवटी यायचे, वरच्या मेन फोटोवरती क्लिक करून फोटोला स्प्लिट करून घ्यायचे, एक्स्ट्रा पार्ट इथून डिलीट करून टाकायचे. परत खालच्या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून एक्स्ट्रा ऑडिओ या नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर व्हिडिओवरचा ऑडिओ खाली येऊन लागेल. आता या व्हिडिओवरती क्लिक करून इथून याला डिलीट करून टाकायचे. ठीक आहे. नंतर खाली इथं ऑप्शन यांना स्क्रॉल करून तुम्ही काय करायचे, एक्सपेक्ट रेशोमध्ये यायचे, 9.6 रेशो सिलेक्ट करायचे. ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, तुम्ही पटापट तुम्ही तुमचा फोटो रिप्लेस पण करून घ्यायचे. जे जर तुम्हाला वेगवेगळे फोटो लावायचे असतील तर फोटो रिप्लेस करून घ्या. आता पहिला फोटो जसं आहे तसं मी राहू देतो. आता दुसऱ्या फोटोवरती यायची तर तुम्ही रिप्लेसमध्ये यायचे, आणि इथून तुम्ही तुमचा फोटो रिप्लेस करून घ्यायचे. जे पण तुम्हाला तुमचे फोटो लावायचे असतील तर ते पटापट तुम्ही इथून रिप्लेस करून घ्या, ठीक आहे. तर मी पटापट आता फोटोंना रिप्लेस करून घेतो. मित्रांनो बघू शकता आता शेवटीपर्यंत सगळे फोटो मी इथून रिप्लेस करून घेतलेले. अशा प्रकारे पटापट फोटो रिप्लेस करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर एकदम सुरुवातीला यायचे. आता मी तुम्हाला जे जे सांगणार आहे ते तुम्ही पटापट करत चालायचे, ठीक आहे. पहिला फोटोवरती क्लिक करायचे, इथं खाली ऑप्शन स्क्रॉल करून फिल्टरमध्ये यायचे, ठीक आहे. आणि थोडंसं खाली यायचे तर ठीक आहे, खाली येत चालायचे. मी तुम्हाला जो फिल्टर सांगणार आहे तो तुम्ही लावायचे, ठीक आहे. आणि इथं बघू शकतो तर इथं जो काही ओपन एमआर नावाचा हा फिल्टर आहे इथं लावायचा. खालची जी काही रेष आहे तर याला फुल वाढून घ्यायचे, ठीक आहे. बघू शकता पहिला फोटोला लावायचे फक्त, ठीक आहे. त्यानंतर परत तुम्ही काय करायचं, पहिल्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. तुम्ही इथून काय करायचे, वरती ब्लर अशा प्रकारे सर्च करायचे, ठीक आहे. इथून ब्लर सर्च करायचे, एक नंबरला ब्लर इफेक्ट आहे, कोणताही एक ब्लर इफेक्ट घ्यायचा आहे, ठीक आहे. आता इथून ब्लर इफेक्ट घेतलेला आहे तर मी परत ब्लरवरती क्लिक करतो, ठीक आहे. हा ब्लर इफेक्ट घेतलेला आहे, ह्याच्या ॲडजस्ट रेशोवरती क्लिक करायची, याची रेस तुम्ही थोडी कमी जास्त करून ॲडजस्ट करायची, तर कंप्लीट 25पर्यंत ठेवायची किंवा 30पर्यंत ठेवायची, ठीक आहे. त्यानंतर परत सुरुवातीला यायचे अशा प्रकारे इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. इथं वरती तुम्ही एक्सपोजर अशा प्रकारे सर्च करायची, इथून एक्सपोजर नावाचा इथून हा इफेक्ट घ्यायचा आहे, ठीक आहे. नंतर याला अशा प्रकारे शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर परत आता सुरुवातीला यायचे, ठीक आहे. आणि नंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, न्यूमध्ये यायचे किंवा इथेच तुम्हाला स्क्रीनचं ऑप्शन आहे पुढे, तर याची इथे यायचे आणि अशा प्रकारे खाली यायचे, ठीक आहे. खाली येत चालायचे आणि इथून तुम्हाला मी जो इफेक्ट सांगणार आहे व्हिडिओ इफेक्ट तुम्ही तो घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, तर आता जो काही 2 नंबरची आपली की फ्रेम आहे तर याच्यावरती यायचे, ठीक आहे. 2 नंबरच्या की फ्रेमवरती यायचे, खाली ऑप्शन आहे, यांना स्क्रॉल करून ऑपिसिटीमध्ये यायची, याची ऑपिसिटी तुम्ही 30पर्यंत कमी करून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे म्हणजे स्टार्टिंगला उजेड दिसते, नंतर हळूहळू अशा प्रकारे ऑपिसिटी त्याची कमी होऊन जाईल अशा प्रकारे वाटेल, ठीक आहे. त्यानंतर एकदम सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. आता आपल्यावरून जिपलच्या फोल्डर सिलेक्ट करून इथं मी तुम्हाला एक 13 सेकंदाचा व्हिडिओ दिलेला आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ घेऊन घ्यायचे. व्हिडिओला थोडंसं अशा प्रकारे झूम करायचे एवढं, ठीक आहे. आणि फोटो अशा प्रकारे व्हिडिओला वरती घेऊन घ्यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर खाली ऑप्शन यांना स्क्रॉल करून पुढे यायचे, मास्कमध्ये यायचे. इथून काय करायचे, मिरर नावाचा मास्क घ्यायचे, ॲडजस्टमध्ये यायची, फेदरची रेस जी काय आहे तर इथून अशा प्रकारे 65पर्यंत वाढून घ्यायची आणि ओके करायचे, ठीक आहे. तर बघू शकते इथं आपलं हे एवढं काम आता झालेलं आहे, ठीक आहे. तर थोडंसं इथून झूम करून घ्यायचे व्हिडिओला, ठीक आहे, जेणेकरून छान दिसेल, ठीक आहे. इथं वरती लावून घ्या, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे इथं आपला व्हिडिओ लागून गेलेला आहे. तुम्हाला वरती खाली करायचं असेल तर तुम्ही करू शकता, ठीक आहे, तुमच्या फोटोच्या हिशोबाने. आणि त्यानंतर बघू शकता इथं आता स्टार्टिंगचं आपलं काम झालेलं आहे. आता वरच्या मेन फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, आउटच्या ऑप्शनमध्ये यायचे, इथून फेड आउट नावाचा इथून ॲनिमेशन लावून घ्यायचे फोटोवरच्या फोटोला, ठीक आहे. नंतर आता पुढचे जे काही फोटो आहे तर यांना आपल्याला वेगवेगळे आता ॲनिमेशन लावायचे, म्हणजे दोनच प्रकारचे ॲनिमेशन लावायचे जास्त करून, ठीक आहे. आता जो काही पुढचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे अशा प्रकारे आणि इथून थोडंसं खाली यायचे, अशा प्रकारे खाली यायचे चालायचे. तर इथं तो ॲनिमेशन लवकर सापडत नसेल तर वरती सर्चमध्ये यायचे इथं अशा प्रकारे आणि इथं तुम्ही रेट्रो अशा प्रकारे मग तुम्हाला जे स्पेलिंग सांगतोय ते तुम्ही टाकायचे, ठीक आहे. फेड इन 2 अशा प्रकारे सर्च करायचे, ठीक आहे. आणि अशा प्रकारे सर्च केल्यानंतर थोडंसं खाली यायचे, ठीक आहे. खाली थोडंसं शोधायचे, खाली तुम्हाला तो इफेक्ट सापडून जाईल. अशा प्रकारे खाली येत चालायचे. तर थोडंसं खाली आल्यानंतर इथं बघू शकता रेट्रो फेड इन नावाचा अशा प्रकारे 2 नावाचं ॲनिमेशन सापडलं आहे. याची रेख खालचे खूप वाढून घ्यायचे आणि ओके करायचे, ठीक आहे. आता या पुढच्या फोटोला हा ॲनिमेशन लागून गेलेले आहे, ठीक आहे. आता जे काही पुढचे आपले फोटो आहेत तर यांना वेगवेगळे ॲनिमेशन लावायचे. आता इथून पुढे नीट लक्ष देऊन आता मी तुम्हाला जे सांगतोय ते ते ॲनिमेशन तुम्ही लावायचे, ठीक आहे. आता काय करायचे, आता अशा प्रकारे 3 नंबरच्या फोटोवरती यायचे. तर आता काय करायचे, आता मी तुम्हाला जे जे फोटो सांगणार आहे त्या त्या फोटोवरती आधी येत चालायचे, ठीक आहे. आता तुम्ही डायरेक्ट 5 नंबरचा फोटोवरती यायचे, 1 2 3 4 5, हा 5 नंबरचा फोटोवरती यायचे. आता ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, खाली यायचे अशा प्रकारे आणि इथून काय करायचे, 3D card 1 नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. 3D card 1 नावाचे ॲनिमेशन लावायचे. त्यानंतर आता काय करायचे, पुढचा 8 नंबरचा फोटोवरती यायचे, 5 6 7 8, हा 8 नंबरचा फोटोवरती येऊन परत कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून 3D card 2 नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. परत ओके करायचे. आता परत तुम्ही काय करायचे, 11 नंबरचा फोटोवरती यायचे. आता हा 9 10 11 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून थोडंसं खाली यायचे, इथून 3D card 6 नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर परत तुम्ही काय करायचं, 14 नंबरचा फोटोवरती यायचे. आता हा 11 नंबरचा आहे, 12 13 14, हा 14 10 नंबरचा फोटोवरती येऊन काय करायचे, इथून ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून थोडंसं खाली यायचे आणि इथून 3D card 5 नावाचा किंवा हा दिसत नसेल तर वेगळा जो पण असेल 3D कार्डवाला तर तो ॲनिमेशन लावून घ्यायचे. तर हे दिसत नाही आहे तर हा दिसतोय, तर 3D card 6 नावाचा परत तुम्ही लावू शकता किंवा 3D card 1 नावाचा अशा प्रकारे ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर आता 17 नंबरच्या फोटोवरती यायचे, आता 15 16 17, ठीक आहे. नंतर ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोमध्ये येऊन तुम्ही 3D card 2 नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. नंतर परत आता 20 नंबरचा फोटोवरती यायचे, आता 17 18 19 20. नंतर परत ॲनिमेशनमध्ये येऊन तुम्ही काय करायचे, कोणताही 3D कार्डवाला ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. आणि जर तुमचे फोटो अशा प्रकारे कट दिसत असतील त्यांच्यामध्ये तर काय करायचं, जे फोटो तुम्हाला कट दिसत असतील तर क्रॉपमध्ये येऊन काय करायचे, इथून 1 बाय 1 हे साईज घ्यायचे, झूम आउट करून घ्यायचे आणि मध्यभागी फोटोला घेऊन ओके करायचे. त्यानंतर बराबर अशा प्रकारे दिसेल, ठीक आहे. नंतर त्यानंतर काय करायचं, आता 23 नंबरच्या फोटोवरती यायचे, आता 21 22 23, परत ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोमध्ये यायचे, इथून तुम्ही कोणताही 3D card 1 किंवा 2 नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. परत आता तुम्ही काय करायचे, आता 26 नंबरचा फोटोवरती यायचे, 24 25 26, ठीक आहे. परत तुम्ही ॲनिमेशनमध्ये येऊन तुम्ही काय करायचे, इथून 3D कार्डवाला ॲनिमेशन लावून घ्यायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर आता काय करायचं, आता 29 नंबरचा फोटोवरती यायचे, आता 26 27 28 29, ठीक आहे. तर त्यानंतर परत तुम्ही ॲनिमेशनमध्ये येऊन तुम्ही कोणता ॲनिमेशन लावून घ्यायचे, 3D कार्डवाला, ठीक आहे. त्यानंतर परत आता 32 नंबरचा फोटोवरती यायचे, आता 29 30 31 32, ठीक आहे, याच्यावरती यायचे आणि परत तुम्ही इथून 3D कार्डवाला कोणताही ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे, जो दिसेल तो, ठीक आहे.
नंतर परत तुम्ही आता काय करायचं, 35 नंबरचा फोटोवरती आता हा 32 नंबरचा आहे, नंतर 33, 34, 35, ठीक आहे. नंतर ॲनिमेशनमध्ये यायचं, इथून 3D कार्डवाला कोणता ॲनिमेशन लावून घ्या, ठीक आहे. जसे की मी इथून 3D card 2 नावाचं ॲनिमेशन लावून घेतलेलं आहे. आता 38 नंबरवरचा फोटोवरती यायचं, आता हा 35, 36, 37, 38, ठीक आहे. नंतर याच्यावरती आल्यानंतर काय करायचं आहे, इथून 3D card 1 नावाचं ॲनिमेशन लावून घ्यायचं आहे, ठीक आहे. आता परत तुम्ही काय करायचं, पुढे यायचे, आता 41 नंबरचा फोटोवरती, आता हा 38, 39, 40, 41, ठीक आहे. नंतर आता या ॲनिमेशनमधून तुम्ही काय करायचे, कोणताही 3D कार्डवाला ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर आता 44 नंबरचा फोटोवरती यायचे, आता 41, 42, 43, 44, हा 44 नंबरचा फोटो आहे, तर याला तुम्ही कोणताही छान वाटेल तो ॲनिमेशन लावून घ्या, ठीक आहे. जसे की इथून मी लावून घेतलेला आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आधी मी तुम्हाला जे जे अंक सांगितले ते त्या अंकांच्या फोटोंना तुम्ही ह्या 3D कार्डवाला ॲनिमेशन लावून घ्या, ठीक आहे. आणि जो फोटो कट दिसत असेल तर त्याला तुम्ही काय करायचे, क्रॉपमध्ये करायचे, ठीक आहे. 1:1 साईज घ्यायचे आणि इथून अशा प्रकारे क्रॉप करून म्हणजे आपला चेहरा दिसेल एवढी साईज घ्यायची आणि क्रॉप करून घ्यायचे, बराबर दिसेल, बघू शकता अशा प्रकारे, ठीक आहे. सुरुवातीला हे तुम्ही करायचे, अजून बाकीचे फोटो राहिलेले आहेत आपले इफेक्ट लावायचे, ठीक आहे, ॲनिमेशन लावायचे. आता काय करायचे, आधी शेवटच्या फोटोवरती यायचे, ठीक आहे. आपला जो काही शेवटचा फोटो याच्यावरती यायचे. नंतर काय करायचे, शेवटच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि स्प्लिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे. आणि इथून काय करायचे, क्रॉस स्प्लिट नावाचा इथून जो काही व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे, ओके करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे या फोटोला लागून जाईल, ठीक आहे. आणि काय करायचे, इथून याची ॲडजस्टची रेस तुम्ही थोडीशी स्पीड वाढवू शकता, कारण मी 50-51 पर्यंत करून घेतो, ठीक आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने करायचे, ठीक आहे. नंतर परत ते फोटोवरती क्लिक करून काय करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, आउट नावाच्या ॲनिमेशनवरती क्लिक करायचे आणि इथून फेड आउट नावाचे ॲनिमेशन शेवटच्या फोटोला लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता काय करायचं, आता जे काही राहिलेले फोटो असतील न अजून आपण ॲनिमेशन लावलेले नाही असे फोटो, तर यांना एकच आता आपल्याला ॲनिमेशन लावायचा आहे, तो म्हणजे कोणता माहिती आहे का? आता अशा प्रकारे पुढे यायचे, आता हा 2 नंबरचा फोटो सोडून आता 3 नंबरच्या फोटोवरती यायचे. आता इथून शेवटीपर्यंत जेवढेही फोटो राहिलेले आहेत न ॲनिमेशन लावलेले, तर त्यांना काय करायचे, इथून फक्त आता ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे, इथून तुम्ही पॉपिंग कँडी नावाचा इथून ॲनिमेशन लावायचे शेवटीपर्यंत, ठीक आहे. जे जे फोटो राहिलेले फक्त यांना हा पॉपिंग कँडी नावाचा ॲनिमेशन लास्टपर्यंत लावत चालायचे, ठीक आहे. पटापट आता शेवटीपर्यंत हे सगळे राहिलेले फोटोंना हा ॲनिमेशन पटापट लावून घ्या. तर मी पटापट हा ॲनिमेशन लावून घेतो, ठीक आहे. मित्रांनो बघू शकता जे काय आता राहिलेले फोटो होते तर त्यांना मी पॉपिंग कँडी नावाचे ॲनिमेशन लावून घेतलेले, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही पॉपिंग कँडी नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे तुमच्या मनावरती, ठीक आहे. आता अशा प्रकारे आता हा फोटो कट दिसतोय, तर इथून याला मी थोडंसं क्रॉप करून घेतो, ठीक आहे, जेणेकरून छान दिसेल.
अशा प्रकारे तुम्ही क्रॉप करू शकता. ठीक आहे. आता आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे मित्रांनो. ठीक आहे. आता मी तुम्हाला एक इफेक्ट सांगतो, तर तुम्हाला लावायचे असेल तर तुम्ही लावू शकता. एकदम आता 2 नंबरचा फोटोचा सुरुवातीला यायचे, एपेक्समध्ये येऊन व्हिडिओ एपेक्समध्ये यायचे अशा प्रकारे. ठीक आहे. लाईट्समध्ये यायचे. लाईट्समध्ये आल्यानंतर हे बघू शकतो लाईट्सचा ऑप्शन आहे, तर याच्यामध्ये यायचे हॅलो नावाचे तुम्ही हा व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे. शेवटपर्यंत आधी व्हिडिओ इफेक्ट्सला ओढून घ्यायचे. ठीक आहे. ऑब्जेक्टमध्ये यायचे, ऑल व्हिडिओज करून घ्यायचे. परत आता या व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून ॲडजस्टमध्ये यायचे. याची जे काही ॲटमॉस्फिअरची रेष आहे तर हिला इथून अशा प्रकारे 45 ते 50 पर्यंत करून घ्यायचे. ठीक आहे. जर छान वाटत असेल तर तुम्ही राहू द्या, जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही काढून टाका. ठीक आहे. त्यानंतर आता बघू शकता आपलं पूर्ण व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तुम्हाला इमोजी PNG वगैरे लावायचा असेल तर वरती तुम्ही लावू शकता. ठीक आहे. तर मी काय लावत नाही या व्हिडिओमध्ये, तुम्हाला लावायचं असेल तर आपल्या जुन्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला खूप सारे PNG दिलेले, तुम्ही ते PNG लावू शकता. ठीक आहे. आता सिम्पल वरती क्वालिटीचा आयकॉनवरती क्लिक करून इथून तुम्ही क्वालिटी सिलेक्ट करायची अशा प्रकारे. ठीक आहे. आणि तुम्ही वरती एक्सपोर्ट नाव दिलेले आहे, याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या Marathi भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.